शेतकऱ्यांनो, कांदा पिकवणं ही मेहनत नाही, पण कांद्याला योग्य भाव मिळवणं हीच खरी शहाणपणाची शेती आहे. आणि हाच फरक घडवते कांदा ग्रेडिंग सिस्टम. कांदा ग्रेडिंग म्हणजे नेमकं काय? तर आकार, वजन, रंग आणि गुणवत्तेनुसार कांद्याचं वर्गीकरण करणं. सगळे कांदे एकाच भावात विकले तर मोठ्या आणि चांगल्या कांद्याचा तोटा होतो, पण ग्रेडिंग केलं तर प्रत्येक कांद्याला त्याची खरी किंमत मिळते. सामान्यतः कांदा 3 ग्रेडमध्ये विभागला जातो. ग्रेड ए, मोठे गोल चमकदार कांदे, हॉटेल निर्यात आणि मोठ्या व्यापाऱ्यांची पहिली पसंती, सर्वाधिक दर मिळणारा हा कांदा आहे. ग्रेड बी, मध्यम आकाराचे चांगल्या दर्जाचे कांदे, स्थानिक बाजार आणि घाऊक विक्रीसाठी योग्य, स्थिर आणि खात्रीशीर भाव. ग्रेड सी, लहान, वाकडे आणि थोडे खराब कांदे, प्रोसेसिंग उद्योग, सॉस, पेस्ट किंवा कमी दरात विक्री, पण तरीही वाया जात नाही. शेतकऱ्यांनो, ग्रेडिंगमुळे काय फायदा होतो माहिती आहे का? व्यापारी फसवणूक कमी होते, बाजारात भाव बोलताना आत्मविश्वास वाढतो, चांगल्या कांद्याला जास्त दर मिळतो, साठवणूक आणि वाहतुकीत नुकसान कमी होतं आणि सर्वात महत्त्वाचं, नफा वाढतो. आज अनेक ठिकाणी हाताने ग्रेडिंग सोबत मशीनद्वारे आणि ऑटोमेटेड ग्रेडिंग सुद्धा सुरू आहे, ज्यामुळे वेळ वाचतो आणि अचूकता वाढते. म्हणून लक्षात ठेवा, कांदा फक्त पिकवायचा नाही, तर योग्य ग्रेड करून विकायचा. आणि अशाच महत्त्वाच्या आणि उपयुक्त शेती माहितीसाठी Agro Dream मराठीशी नक्की जोडले जा.